आपापल्या परीनं समाजसेवा करण्याचा प्रयत्न अनेक जण करत असतात, पण तन मन धन अर्पून थोडी थोडकी नव्हे तर तब्बल 15 वर्ष समाजसेवेसाठी स्वतःला वाहून घेतलेली माणसं ही फार थोडी असतात. यामध्ये खासदार धनंजय महाडिक यांचा अग्रक्रमांक आहे. निवडून आल्यापासून 5 वर्ष मतदारसंघालाच कुटुंब मानून त्याची देखभाल आणि सेवा करणारे धनंजय महाडिक हेच पुन्हा खासदार होण्यासाठी पात्र आहेत, असं प्रतिपादन आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी केलं. गडहिंग्लज तालुक्यातील तावरेवाडी इथं आयोजित मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या.
गडहिंग्लज तालुक्यातील अनेक गावांमध्ये नागरिकांशी संवाद साधत खासदार धनंजय महाडिक यांनी मेळावे घेतले. या मेळाव्याला ठिकठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तावरेवाडी इथंही मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात खासदार महाडिक यांचं ग्रामस्थांनी उत्साहात स्वागत केलं. यावेळी बोलताना आमदार संध्यादेवी कुपेकर यांनी खासदार महाडिक यांच्या सामाजिक कार्याची प्रशंसा केली. खासदार म्हणून निवडून येण्यापूर्वी 10 वर्ष आणि खासदार म्हणून गेली 5 वर्ष धनंजय महाडिक यांनी समाज विकासासाठी स्वतःला वाहून घेतलंय. तन मन धन अर्पून समाज विकासासाठी झटणारे खासदार महाडिक यांच्यासारख्या फार थोड्या व्यक्ती समाजाला लाभतात. आपल्या मतदारसंघालाच आपलं कुटुंब मानून गेली अनेक वर्ष महाडिक हे त्याची देखभाल करतायत, काळजी घेतायत. मतदारसंघातील प्रत्येक गावांमध्ये विकासाचा अजेंडा पोहोचला पाहिजे, प्रत्येक कुटुंब सधन, सक्षम आणि स्वयंपूर्ण बनलं पाहिजे, यासाठी खासदार महाडिकांची धडपड सातत्यानं सुरू आहे. विशेषतः गडहिंग्लज सारख्या तालुक्यामध्ये विकास कामांसाठी निधी पोहोचवण्यात खासदार महाडिक कुठेही कमी पडलेले नाहीत. त्यामुळे त्यांची धडपड त्यांना विजयापर्यंत घेऊन जाईल, असे उद्गार आमदार कुपेकर यांनी काढले. खासदार धनंजय महाडिक यांनी बोलताना गेल्या 5 वर्षात मतदारसंघात प्रत्येक कुटुंबाशी आपण संपर्क ठेवण्याचा प्रयत्न केलाय. महिलांना रोजगार प्रशिक्षणाच्या माध्यमातून उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध व्हावं यासाठी खूप प्रयत्न केलेत. प्रत्येक गाव संपन्न आणि पायाभूत सुविधांनी युक्त बनावं यासाठी सुरू असलेल्या आपल्या नियोजनाला आणि प्रयत्नाला ग्रामस्थांनी बळ द्यावं असं आवाहन खासदार महाडिक यांनी केलं. यावेळी सरपंच दिनकर वळतकर, दिलीप देसाई, शिवाजी हिडदुग्गी यांनी खासदार महाडिक यांना मताधिक्य देण्याची ग्वाही दिली. या मेळाव्याला भरमू जाधव, सुभाष टिवेकर, सुरेश पाटील, शिवाजी दिवाण, दीपक देसाई, सुरेश वळतकर, ज्योतिबा भिकले, विष्णू पाटील, मुन्नासो नायकवडी, बाबुराव पाटील, सयाजी शिंदे, बंडू दिवाण यांच्यासह विविध मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.